भारतरत्न sachin tendulkar विरोधात आमदार bachchu kadu पुन्हा एकदा आक्रमक झालेत. यावेळीही कारण आहे ऑनलाईन रमी. पण यावेळी bachchu kadu यांनी केलेला आरोप अधिक गंभीर आहे. या विरोधात bachchu kadu यांनी सचिनच्या घरासमोर आंदोलनाचा इशारा दिलाय. माजी क्रिकेटपटू sachin tendulkar यांच्या अंगरक्षकानं काहीच दिवसांपूर्वी आत्महत्या केली. जळगाव जिल्ह्यातल्या मूळ गावी जामनेरमध्ये प्रकाश कापडे यांनी आत्महत्या केली. सुरुवातीला त्यांच्या आत्महत्येचं नेमकं कारण समोर आलं नव्हतं, पण आता आमदार bachchu kadu यांनी केलेल्या आरोपांनंतर याबाबत अधिक माहिती समोर आली आहे. ऑनलाईन रमीमुळे आलेल्या कर्जबाजारीपणामुळे कापडे यांनी आत्महत्या केल्याचं समोर आलंय. यावरून कडू यांनी संताप व्यक्त करत सचिन तेंडुलकरचा निषेध केलाय. तेंडुलकर करत असलेल्या जाहिरातीमुळे कापडे यांचा जीव गेलाय असा आरोप करत भारतरत्न पुरस्कार परत देण्याची मागणी bachchu kadu यांनी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशाराही कडू यांनी दिलाय.
मला असं वाटतं का ही अतिशय खेद खेदजनक गोष्ट आहे आणि तेवढा संताप आणणारी पण आहे. पहिली गोष्ट का जो सचिन तेंडुलकरचा अंगरक्षक आहे त्यांनी सचिन तेंडुलकरला जीव वाचवण्यासाठी तो काम करतो, कोणी त्याच्यावर हल्ला करू नये, त्याला कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये आणि यांच्या जाहिरातीमुळं, सचिन तेंडुलकरच्या जाहिरातीमुळं जर अंगरक्षकालाच जर आत्महत्या करायची वेळ त्या ऑनलाईन गेमिंगमुळं होत असेल तर मला वाटते ही जबाबदारी सचिन तेंडुलकरनं स्वीकारली पाहिजे. ज्याला भारतरत्न म्हणून आपण स्वीकारलं, भारतरत्न म्हणून त्यांना गौरवलं, त्याचाच अंगरक्षक आत्महत्या करून यांच्या जाहिरातीमुळं होत असेल तर याचा निषेधही आम्ही करणार आहोत. सचिन तेंडुलकरने ते गेमिंगची जाहिरात सोडली पाहिजे. एकतर भारतरत्न पुरस्कार जो आहे तो वापस केला पाहिजे, नाही तर गेमिंगची जाहिरात सोडली पाहिजे. दोनपैकी एक करणं गरजेचं आहे. ते नाही केलं तर सहा जून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांच्या घरासमोर जाऊन पुतळा जाळणार आहोत, पुन्हा आंदोलन सुरू करणार आहोत.
एस आर पी एफ जवान असलेले प्रकाश कापडे गेल्या पंधरा वर्षांपासून मुंबई पोलिसात नोकरी करत होते. गेल्या आठवड्यात मंगळवारी मध्यरात्री घरातले सगळे झोपलेले असताना प्रकाश यांनी आत्महत्या केली. त्यांच्या मागे आई, वडील, पत्नी, दोन मुलं, भाऊ आणि वहिनी असा मोठा परिवार आहे. प्रकाश यांनी दोन हजार नऊ मध्ये महाराष्ट्र राखीव दलात भरती झाल्यानंतर छगन भुजबळ, नारायण राणे, आदित्य ठाकरे, सलमान खान अशा दिग्गजांकडे अंगरक्षक म्हणून काम केलं. चार दिवसांच्या सुट्टीनंतर देवदर्शन करून दुसऱ्या दिवशी मुंबईला जाण्यापूर्वीच प्रकाश यांनी आत्महत्या केली. दरम्यान ऑनलाईन रमीच्या व्यसनातून प्रकाश कापडे यांनी आत्महत्या केल्याचा आरोप आमदार bachchu kadu यांनी केलाय. त्यामुळे sachin tendulkar यांनी ऑनलाईन रमीची जाहिरात सोडावी अशी मागणी कडू यांनी केली आहे. गेल्या वर्षी देखील याच मुद्द्यावर आक्रमक होत bachchu kadu यांनी सचिन विरोधात आंदोलन केलं होतं. इतकंच काय तर सचिननं ऑनलाईन गेमिंगची जाहिरात करू नये या मागणीसाठी सोलापूरमध्ये अकोले काटी गावात गणपती मंडळासमोर भीक पेटीही ठेवण्यात आली होती.
ऑनलाईन गेमिंगच्या जाहिरातींमुळे भावी पिढीवर गंभीर परिणाम होत असल्याचा आरोप करत भारतरत्न असूनही अशा गोष्टींची जाहिरात करणं हे sachin tendulkar यांना शोभत नाही असं कडू यांनी म्हटलं होतं. यावेळीही सहा आणि सात तारखेला sachin tendulkar यांच्या घरासमोर आंदोलनाचा इशारा कडू यांनी दिलाय. आता sachin tendulkar यावर काही प्रतिक्रिया देत आहेत का हे पाहावं लागेल. याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.